सभापती प्राध्यापक राम शिंदे यांनी साधला विद्यार्थ्यांसमवेत संवाद. विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे यांनी राळेगण सिद्धी येथील हिंद स्वराज्य ट्रस्टच्या प्रशिक्षण सभागृहात Doctor Vishwanath Karad, M I T World Peace University, Pune येथील विद्यार्थ्यांसमवेत संवाद साधला. प्रत्येक क्षेत्रात जिद्द, मेहनत आणि विश्वास या त्रिसूत्रीच्या जोरावर यश संपादन करणे शक्य असल्याचे ते म्हणाले. यावेळी प्राध्यापक नीलम पंडित, संध्या सोनवणे उपस्थित होत्या. प्राध्यापक शिंदे यांनी त्यांच्या जीवनाचा सरपंचपदापासून ते सभापतीपदापर्यंतच्या कारकिर्दीत आलेल्या अनुभवांची माहिती देण्यासोबत विधान परिषदेच्या कामकाजाची विद्यार्थ्यांना माहिती दिली. यावेळी विद्यार्थ्यांनी विचारलेल्या प्रश्नांची उत्तरेही त्यांनी यावेळी दिली. सभापती प्राध्यापक राम शिंदे यांनी घेतली ज्येष्ठ समाजसेवक पद्मभूषण अण्णा हजारे यांची भेट. राळेगण सिद्धी येथे विद्यार्थ्यांसोबत संवादापूर्वी सभापती प्राध्यापक राम शिंदे यांनी ज्येष्ठ समाजसेवक पद्मभूषण अण्णा हजारे यांची भेट घेऊन त्यांची आस्थेवाईकपणे चौकशी केली.